इमानदार लोक, गोरटेकरांना मीठ बदली करा, तुमच्या घरचं मीठ खराब आहे. ज्याला ज्यानं खाल्लं त्याने त्यानं वाड्याच्या बाहेर गेले की बैमान व्हायला. कुठलं वापरता? टाटाचं वापरा जरा. तो माणूस काय म्हणतो, कैलास गोरटेकराला काय व्हिजन आहे? तुला काय व्हिजन होत? व्यंकटराव पाटलाचं नाव कोणाला माहित होतं का? व्यंकटराव पाटलाच्या नावानं गुळाचा कारखाना काढला. अशोकराव चव्हाण आणि अजितदादाला फोन केला, या ठिकाणी कारखाना काढू देणार नाही. हेच बापूसाहेब देशमुख गोरटेकर होते. अजितदादाच्या पुढे उभं राहिले, म्हणजे माझा माणूस आहे दादा, याच्यावर सही करा. घर को आग लगी घर के चिराग से. अरे, ज्यांचे बोट धरून मोठे झाले त्यांचं घर जाळायचा प्रयत्न करू नका. ही सर्वसामान्य जनता गोरटेकराच्या सोबत आहे. आता ही यंग जनरेशन आहे, केडी बॉस म्हणत असतील तर आमचा काय दोष आहे? कैलासने कोणाला सांगितलं मला बॉस म्हणा म्हणून? कैलासला गुंडागर्दी ठरवण्याचा प्रयत्न करतात. का करतात? तुमच्या मागं काळं कुत्र नाही, आमदाराच्या मागे यावं तर आमदाराची बायकोच यावं का? माझ्या नवऱ्याला कोण काय म्हणते? बाई, तुझ्या नवऱ्याला कोणीच काय म्हणणार. तुझा नवरा तुझ्या हातात ठेव. शिंदीला गेले एवढं म्हणून घेतले. माझ्या नवऱ्याला काय म्हणतो बघा, खबरदार, मी बी वाघीन हो. बाई, तुम्ही वाघ व्हा, वाघीन राहा, कुठे बी राहा, आमच्याकडे एकच वाघ आहे, ते गोरटेकर घराणं आहे. आम्ही त्या घराण्याला सोडून अजिबात राहू शकत नाही. अहो, विरोधकांनी एवढं तरी तपासून घ्या. हे महाराज तळेगावचा, तळेगावचा महाराज आले बघा. जिथं कमी तिथं आम्ही म्हणाले, तुझी कमीच कमी आहे, तू कुठंच नाही. आणि तुमच्या सगळ्या युवकाला विनंती आहे, त्या कुलकर्णी नावाच्या माणसाला काहीच म्हणायचं नाही. त्याचं बायपास झालंय. कोणाच्या तब्येतीवर बोलू नये. महाराज 100 वर्ष जगला पाहिजे, पण नाटक करायला एक नंबर आहे. हातानं डोकं फोडून घेते. गोरटेकर मारले, कैलासची गुंडागर्दी चालू आहे. साहेब, आमची एक एक रॅली निघाली, हजार हजार लोक आहे आमच्या रॅलीमध्ये. त्याच्या संस्थेचा सेवक आला, पोरगा आलं सेवकाचं. आम्ही काल रॅलीत गेलो, माझ्या शाळेची पायरी चढू नको म्हणले, तू अजिबात माझ्या संस्थेवर यायचंच नाही. शिरीष भाऊ, आम्ही गेलो, शिरीष भाऊ म्हणले काळजी करू नका, 3 तारीख होऊ द्या, ज्याला ज्याला काढले त्यांना माझ्या संस्थेत या म्हणले. अरे, सर्वसामान्याचे खरं विजवायचं काम करू नका, सर्वसामान्याचे खरं जगली पाहिजे. माणूस पोटासाठी काम करत नाही, वैचारिक मतभेद असू शकतात, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असावं. बापूसाहेब देशमुख गोरठेकर मेल्यावर मरणाचं राजकारण करणारी अवलाद आपण पोसत असू तर आपल्या एवढे दुर्दैवी आपणच आहोत, असं मी तुम्हाला सांगतो. कुठल्या जातीपातीला जवळ केले गोरठेकरांनी? शिरीष देशमुखांनी काय केलं? कैलास गोरठेकरांनी काय केलं? गोरठेकर परिवारांनी काय केलं? तुम्ही सांगा. लोकांना सांगतात गोरटेकरांना पोरांमध्ये दोन दोन पगार घेतल्या. अरे, 40 वर्षात तुला 40 पैसे मागले नाही. ही पगार मागणारी अवलाद गोरटेकराची नाही, तुमच्यासारख्या भिकाऱ्याची असू शकते. 1000 एकर जमीन होती, या गोरठेकर परिवारानं स्वतःची जमीन विकून शंकररावाचे इलेक्शन केले. लोकांचे पैसे खाले असते तर आज आम्ही या ठिकाणी राहिलो नसतो. म्हणून इमानदाराला इमानदार म्हणायची ताकद ठेवा. माणूस निश्चितपणानं राजकारणात मोठा होतो. मी काय जास्तीचं बोलणार नाही, आपला खूप लोकांचा ऐकायचा आहे. हा सगळा समाज आपल्या सोबत आहे. खाजा शेठ कुठं आहे? काय कमी केलं खाजा शेठला? काय दिलं नाही? सज्जन शेठ, रफिक शेठ, काय रफिक शेठ, वही तो बोल रहा हूं. नगराध्यक्ष गेला मुसलमानाचा, नगराध्यक्ष गेला आमच्यापाशी. हिंदू, मुसलमान, पाटील, मराठा, चमार, कुमार, वाणी, साळी, माळी, कोळी हा विषय कुठलाच नव्हता. गोरठेकर हा सर्वसामान्याचा नेता आहे. काय दिलं नाही रफिक शेठला? रफिक शेठ, तुम्ही तर इथंच आहात, मग खाजा शेठचं काय पोट दुखाले? आम्ही काय मेंढ्या ऐकू नको म्हणल्या तुला? मेंढ्या ऐकू नको म्हणल्या काय? पुरं माळ तो मोकळच होतो गोरठेकराचं. खाल्या मिठाला तर जागा. गोरठेकर साहेब गेले, त्यांचे हाडं अजून झिजले नाहीत, कुजले नाहीत, तोपर्यंत इमानदारी राखा. अरे, त्या वाड्याच्या खाली उतरले की वाड्याला नावं ठेवता. ही कुठली परंपरा, ही कुठली पद्धत आहे? म्हणून माझी विनंती आहे सगळ्या विरोधकांना, तुम्ही सगळे एक व्हा. कुलकर्णी असेल, कवळे असतील, ढवळे असतील, जे कोणी असतील ते, राजेश पवार असेल, तुमच्या पूनमताई सहित, पटवर्धन साहेबांना म्हणा तिकडे आम्ही चालल्या. पण आमचं कसं व्हायलंय, गाढवाचं पिल्लू लहानपणी भारी दिसते. गाढवाचं पोर बघा तुम्ही, गाढवाचं पिल्लू लहानपणी छान दिसते. सगळ्याला वाटतं काय गोड गोड दिसायलंय, पण जरा मोठं झालं की उखंड्यावर लोळल्याशिवाय थांबतच नाही. तसा प्रकार आमचा झाला. आमचे साहेब त्याला शब्द देतात, आटके पार देतात. शेंडी तुटो का पारंबी. बापूसाहेब गोरठेकरांना सांगितलंय, बाबा मी अशोकरावला भेटायला चाललो, राजेश पवारला निवडून आणा, राजेश माझ्या मुलासारखा. राजेश पवारला निवडून आणलं, त्याला लागलं आमचे दात मोजायला. अशी परिस्थिती आहे. म्हणून तुम्ही जिथे आहात तिथं मजेत राहा. येणाऱ्या 2 तारखेला पॅनल गोरठेकरांचं निवडून येणार. मग केडे बॉस असतील, गिरीश भाऊ असतील, सगळे आमचे जे काही मंडळी असेल ती सगळी असेल. निश्चितपणानं शकुंतलाताई तुम्ही नगराध्यक्ष होणार. विरोधकाचा एक होत असतो, यांनी किती फडफड करू द्या. ते विक्रम देशमुख नावात, हा विक्रम देशमुख तर राहील बघा, त्या पायाला विसरलोच होतो. विक्रम देशमुख साहेबाचा पीए, डॉक्टर विक्रम देशमुख गोरठेकर साहेबांचा पीए, गोरठेकर साहेबांच्या नावाने शाळा काढली, श्रीनिवास बापूसाहेब देशमुख गोरठेकर विद्यालय. घ्या पत्र. मी म्हणून साहेबाला एकदा, साहेब तुमच्या नावाने शाळा काढल्या की विक्रम काढू द्या, काय तर करत असतील. डॉक्टर साहेब तळेगावचे लोक आहेत, मुसलमान समाजाच्या जीवावर डॉक्टर विक्रम देशमुख राजकारण केलंय. भाजपमध्ये जाऊन तुमच्या पाठीत सुरा खुपसला. आता बदला घ्यायची वेळ तुमची आमची आलेली आहे. विक्रम देशमुख त्यांच्या मुलाला उभं करतो कैलास गोरठेकरांच्या विरोधात आणि म्हणतो काय, हे गोरट्याचे म्हणे. अरे, अर्धी उमरी गोरट्याच्या जागेवर बसलेली. विक्रम देशमुखच्या मुलाने एखाद्याला पाणी पाजलंय का विचारा. बापूसाहेब देशमुख गोरटेकरांच्या नावाने शाळा काढली, किती कॉम्प्युटर घेतले?
सतीश चव्हाणला काय पत्र दिले? सगळे म्हणायचे बापूसाहेबांची शाळा, बापूसाहेबांची शाळा. आणि शाळा कोणाची होती? विक्रम देशमुखची होती. गहू लोकांचे आणि पित्र बापाचे. असले लोक जेव्हापर्यंत आपण पोचलेलं बंद करणार नाही. म्हणून विक्रम देशमुख साहेब, तुम्हाला विनंती आहे, माणसं खानदानी आहात, खानदानी वागा, खानदानी वागलं पाहिजे. विरोधक सुद्धा असा दमदार असला पाहिजे, त्याला सुद्धा एक नीतिमत्ता असली पाहिजे. म्हणून मी सर्वांना एकच विनंती करतो, तळेगावची मंडळी आहे, आता विक्रम देशमुखनं ग्रामपंचायतचा सदस्य व्हायची सुद्धा आशा बाळगू नये, कारण हा सगळा समाज विक्रम देशमुखच्या सोबत नाहीये, हा सगळा समाज गोरठेकरांच्या सोबत आहे. म्हणून येणाऱ्या 2 तारखेला कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. पैसे वाटणार आहेत, पैसे वाटणार आहेत असं आम्हाला कळालंय. कारण साहेब, हा पैशाचा जिहाद आहे इथं पुरा. राजेश पवारनं काय केलंय आजपर्यंत? हाच कार्यक्रम केलाय. पैशावर मी सगळ्या काही गोष्टी करू शकतो, पण पैशावर उमरी तालुका विकल्या जाणार नाही. आलं तर बेशक घेऊन टाका, त्याच्या काही मेहनतीचे नव्हत. त्यांना म्हणते शपथा खा, अजिबात शपथा खाऊ नका. उगो उगो म्हणालो म्हणा, उगो उगो म्हणालो, उगो उगो म्हणालो. घ्या शपथ म्हणत त्याच्या मायची शपथ घ्या, तुझ्या मायची शपथ तुला टाक, काय होतं आपण बघून घेऊ. म्हणून येणाऱ्या 2 तारखेला कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. घड्याळासमोरचं बटन दाबा आणि आपले 20 आणि नगराध्यक्ष बाई पूर्ण 21च्या 21 लोक, गोरठेकर परिवाराची सगळी लोक आहेत, ही लोक निवडून आली पाहिजे. अजित दादाची सगळी ही मंडळी, आपली सगळी टीम ही निवडून आली पाहिजे आणि पुनश्च एकदा गोरठेकर साहेबांचे सगळेच्या सगळे लोक निवडून आणावे ही सगळ्यांना विनंती करतो.